चला मंडळी, गणपती आलेले आहेत आणि आपण आता गणपतीसाठी गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर चला मग आपण बघूयात कसे बनवायचे. तर नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मंडळी, मी हे तांदळाचे पीठ घेतलेलं आहे आणि हे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, केशर तीळ घेतलेलं आहे, आपली वेलची powder, dry fruits as per choice तुम्हाला जे आवडतील ते, आणि गूळ घेतलेला आहे छोटी वाटी. तर मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता एक ते दीड चमचा तूप टाकत आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर आपण जो खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तो आपण तुपात ॲड करत आहोत आणि तो थोडासा आपण रोस्ट करून घेऊयात. थोडासा रोस्ट करून घेऊयात आपण त्याला व्यवस्थित असं. रोस्ट आपलं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. कलर बदलेपर्यंत रोस्ट नाही करायचा आहे. तर आता आपण जे गूळ घेतलेलं होतं बारीक कापून ते आपण आता त्याच्यामध्ये ॲड ॲड करत आहोत आणि व्यवस्थित गुळाला मेल्ट करून घेऊयात. हळूहळू आपलं गूळ मेल्ट होतंय, आता बघू शकता तुम्ही झालेलं आहे आपलं. आता आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर ॲड करूयात, तीळ ॲड करूयात. वेलची पावडर ॲड केली आहे. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले होते ते सुद्धा आपण ॲड केलेले आहेत आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. तर मंडळी बघू शकता आपलं सारण रेडी झालेलं आहे. तर मंडळी, आमच्या आगरी कोळी भाषेत याला चोय बोलतात, चोईर बोलतात, तर आणि मराठी भाषेत सारण बोलतात. तर तुम्ही तुमच्या भाषेत काय बोलता तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता आपली सारण रेडी झालेलं आहे, म्हणजे आपली चोई रेडी झालेली आहे मोदकांची.
आपण आता एका साईडला मोदकाचे पिठाची उकळी कशी करायची ते पाहूयात. मी पाणी ठेवलेलं आहे अर्धा ग्लास आणि त्याच्यामध्ये जरासं मी तूप ॲड करत आहे. पाणी आता पाण्याला आपली उकळी आलेली आहे व्यवस्थित, तूप मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यात थोडं थोडं करून पीठ घालूयात. थोडं थोडं करून आपण पीठ घालूयात आणि घाटलून घेऊयात व्यवस्थित. घाटलून झाल्यानंतर आपण थोडंसं दोन मिनटासाठी आपण झाकण देऊयात आणि उक उकळतं आपल्याला नरमच घ्यायचं आहे, सुकं सुकं नाही घ्यायचं आहे, कारण की नरम घेतल्यामुळे मोदकांना शेप चांगला बसतो. त्याची आपण जी वाटी बनवतो ती वाटी एकदम व्यवस्थित बनते, तुटत तुटक नाही बनत. बघू शकता आपले उकळतं झालेलं आहे. आपण आता याच्यावर ना दोन मिनिटासाठी आपण झाकण देऊन ठेवूयात. झाकण दिल्याच्या नंतर आपण आता पीठ मळून घेऊयात. गरम गरमच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर त्याला तडा जायची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला गरम गरमच पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला मंडळी, आपण पीठ मळून घेऊयात. बघू शकता एवढं नरम पीठ आपल्याला मळायचं आहे, एकदम नरम पीठ करून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण एकदम सोप्या पद्धतीने मोदक बनवणार आहोत. तर बघू शकता आता आपण पीठ थोडंसं मळून घेतोय आणि पिठाचा गोळा करून आपण आता त्याला लाटून घेऊयात. एक भाकरीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे मंडळी लाटून घ्यायचं आहे आपल्याला. समान आपली पापडी तयार होते मोदकाची लाटून घेतल्यामुळे. कोणाला आपल्या हाताने आकार देता नाही येत तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि मोदक पण एकाच शेपचे बनतात. बघू शकता माझं लाटून झालेलं आहे आता. आता मी एक गोल आकाराचा डबा घेतलेला आहे आणि त्याच्याने मी त्याच्यावर शेप्स काढून पुरीसारखं बर बनवत आहे. तर बघू शकता तुम्ही. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूयात. अशा प्रकारे आपण लाटून घेऊन एका टायमिंगला आपले चार मोदक होतील. आता मोदकला सुरुवात करूयात. तर मी अशी एक पुरी घेतलेली आहे, त्याच्यावर मी आता क पाकळ्या पाडत आहे. तर बघू शकता खालून वरपर्यंत अशा पाकळ्या पाडायच्या आहेत. तर आपण अशा सगळ्या पाकळ्या पाडून घेऊयात. बघू शकता आपलं पाकळ्या काढून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये सारण भरत आहोत. जे आपण सारण बनवलेलं होतं भरभरून सारण भरायचं आहे मस्तपैकी. सारण भरल्यानंतर आपण असं गोल गोल मोदक फिरवायचा आहे आणि पाकळ्या ज्या बनवलेल्या आहेत त्या जवळजवळ घ्यायच्या आहेत. हळूहळू सारण आतमध्ये दाबत दाबत मोदक असा गोल गोल फिरवायचा आहे. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे त्याला गोल गोल फिरवत आहे. अशा प्रकारे आपल्याला पाकळ्या अशा जवळ आणून फिरवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला वरचं जे टोक आहे मोदकचं ते जॉईंट करून घ्यायचं आहे.
असं चिपकवून घ्यायचं आहे. बघू शकता आपला मोदक रेडी झालेला आहे छान असा. त्याच्या पाकळ्या पण किती छान दिसतात बघा. तर अशा प्रकारे आपण सगळे मोदक करून घेऊयात. तर मंडळी मी जाळी घेतलेली आहे आणि जाळीवर मी केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्याला मी सुरीने थोडेसे चिरा पाडते, कारण की आपली जी खालून वाफ आहे ती मोदकापर्यंत लागली पाहिजे त्यासाठी. तर बघू शकता आपले मोदक सर्व रेडी झालेले आहेत. मी आता ते तसेच पानावर ठेवत आहे आणि एक साईडला मी पाणी उकळायसाठी ठेवलेलं आहे. तर आपलं पाणी उकळलेलं आहे. तर मंडळी बघू शकता माझे मोदक रेडी झालेले आहेत. मी आता उकडवायला ठेवलेले आहेत. आता त्याच्यावर मी एक एक केशर टाकत आहे. केशर टाकल्यामुळे मोदकांना कलर जरासा चेंज होतो. व्यवस्थित मी केशर टाकत आहे एक एक. आपण पंधरा मिनिटासाठी उकडावायला ठेवून देऊयात. आता वरून झाकण दिलेलं आहे. आता पंधरा मिनिटासाठी आपण ठेवून देऊयात मीडियम गॅसवर. पंधरा मिनिटानंतर आपण ओपन करून बघूयात. वाव, काय भारी झालेले आहेत मोदक. केशरचा रंग पण उतरलेला आहे मोदकांवर छानपैकी. बघू शकता तुम्ही, सुंदर झालेले आहेत एकदम. तर आपण आता त्याला गरमागरमच काढून घ्यायचे आहेत, कारण की मग ते चिकटण्याचे चान्सेस असतात. तर बघा मी एक एक व्यवस्थित हाताला पाणी घेऊन काढून घेत आहे. तर मंडळी तुम्हाला माझा मोदकची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.